Hello, good morning friends. आपण कालचा वर्कआउट टाकले नाही, कारण मी वर्कआउट केलंच नाही. काल मी आजारी होतो, त्यामुळं वर्कआउट केला नाही. तर मित्रांनो, आजारी असताना वर्कआउट करू नका, रेस्ट घ्या. बघा, थोडा असं विकनेस जाणवत होता तर मी लगेच रेस्ट केली, त्यामुळं आज मी वर्कआउट करू शकतो आहे. तर फायनलच्या काही दिवसात हे इम्पॉर्टंट आहे की तुम्ही बॉडीची कंडिशन ओळखून वर्कआउट करा. आणखी एक कमेंट होती की ग्राउंड आणि रोडच्या ह्याच्यामध्ये काय डिफरंट असतो. तर मित्रांनो, ग्राउंड आणि रोडमध्ये डिफरंट पडतो, कारण की ग्राउंड तुमचं प्लेन असतं, ग्राउंडमध्ये चढ उतार नसते, त्यामुळं थोडं टायमिंग चांगलं येतं ग्राउंडला. आणि रोडला चढ उतार असतात आणि रोडला आपले पाय आपटत असतात, त्यामुळं जरा भरून येण्याची शक्यता पण जास्त असते. तर रोडला थोडं टायमिंग बाहेर जातं. तर आज हा बुधवार, आमचा आजचा वर्कआउट आहे 400 मीटरच्या 10 रेपिटेशन, 1:10नं 40 सेकंद रेस्टने. आणखी एक प्रश्न होता कमेंटला की श्वास तोंडाने घ्यावा का नाकाने? तर श्वास हा तोंडाने घ्या, दोन्ही तोंडाने नाकाने घेतला तरी चालतो, काय फरक पडत नाही. आणखी एक कमेंट होते की हे फॉरेस्टसाठी याचा काय फायदा? तर मित्रांनो, फॉरेस्टसाठी याचा फायदा म्हणजे की मी एक लाँग डिस्टन्सचा प्रॅक्टिस करतो आहे. 5 किलोमीटर हा पण एक लाँग डिस्टन्सचा इव्हेंट आहे. तर यामध्ये तुम्हाला कसं मी करतो आहे किंवा मी काय काय तुम्हाला जे हे सांगालो की प्रॅक्टिसच्या आधी मी एल-आर्जिन खातो, प्रॅक्टिसच्या आधी मी जिन्सिन खातो, प्रॅक्टिसच्या आधी मी एल-कार्निनाईट खातो, प्रॅक्टिसनंतर प्रोटीन घेतो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला खूप मदत करतील, यामुळेच हे व्हिडिओ बनवत आहे. तर भेटूयात आजच्या वर्कआउटनंतर.
मित्रांनो, आत्ता मी 10 मिनटं, 10 ते 12 मिनटं वॉर्मअप केलेला आहे. त्यानंतर ABC आणि स्ट्रायडिंग करून वर्कआउट स्टार्ट करणार आहे. वॉर्मअप आज जेव्हा पण स्पीड वर्कआउट असतो तेव्हा बॉडी चांगली गरम झाली पाहिजे, सगळं मसल ॲक्टिवेट झालं पाहिजे. त्यासाठी मी वॉर्मअप थोडा फास्ट केलेला आहे. म्हणजे स्टार्टिंगला स्लो करून नंतर नंतरचं फास्ट करत आणलेलं आहे. म्हणजे समजा नंतर नंतर 3:40वर वॉर्मअपचा पेस आणला होता. त्यानंतर आता चांगली ABC आणि आता स्ट्रायडिंग करून वर्क स्टार्ट करणार आहे. आज 400च्या 10 रेपिटेशन आहेत, 70 सेकंद म्हणजे एक 10च्या लॅबनं 40 सेकंद रेस्टनं.
ये लगा दी हमने 400 की. एक एक आठ.
किती? एक.
असेल बहुतेक.
पहिलीच रेपिटेशन 1-7.
किती लावली? <laughs>
खाली पडलेलं खायचं नसते की नाही रे दादा?
तापाली काय?
राम राम भाई साऱ्याने. अरे, तो हमारे साथ आज धाराशिव जिले के अविनाश जाधव है, तो इनका अभी चंद्रपुर जिले में <laughs> आयला आता मग.
व्हाट्सअप गाइस. अरे, तरी ड्रोन निघाले कॅमेरा.
ड्रोन आहे आता आपल्याकडं.
ड्रोन चालला व्हिडिओ.